विदर्भाचा आहे, पश्चिम Vidarbha, Yavatmal. White gold city म्हणून आमचा हा डिस्ट्रिक्ट फेमस आहे. आणि मागचा आणि मागचे एक एक ते दीड वर्षापर्यंत मी नागपूरमध्ये होतो आणि आता चार महिना झाले पुण्यात आलो आहे. हा याच्याचसाठी सांगतो आहे कारण याच्यामुळे माझा मराठीचा कसं एकदम तरी पोहा आणि पावभाजी झाला आहे, तर मिसळपाव झाला आहे याच्या हां मराठीचा, तर तुम्ही समजून घेसाल अशी आशा बाळगतो. आणि स्टार्टर म्हणून दोन लाईन आपल्यासमोर ठेवतो आणि दोन छोट्या छोट्या रचना आपल्यासमोर सादर करतो. पहिलं प्रेम तुटलं, पहिलं प्रेम तुटलं की हृदय अगदी जळून जळून रवी होतो. पहिलं प्रेम तुटलं की हृदय अगदी जळून जळून रवी होतो आणि त्याच तुटलेल्या प्रेमामुळे माणूस दर्दे दिल कवी होतो. त्याच तुटलेल्या प्रेमामुळे माणूस दर्दे दिल कवी होतो. कविताची पार्श्वभूमी सांगतो. मी म्हणजे मला जी आवडायची ती ऑलरेडी एक रिलेशनशिपमध्ये होती. तर चार्ली चॅपलिनचा एक कोट आहे, to truly laugh you must be able to take your pain and play with it. आणि तोच हा माझा कवितेचा शीर्षक आहे, दुःखाची गंमत. तुमच्यासाठी गंमत आणि माझ्यासाठी कसा दुःख होतो या कवितेतून आपण पाहू. सुरुवात अशी आहे की एकतर्फी प्रेम होतं माझं तिच्यावर, एकतर्फी प्रेम होतं माझं तिच्यावर, ती म्हणाली नाही करू शकत तुझ्यावर. एकतर्फी प्रेम होतं माझं तिच्यावर, ती म्हणाली नाही करू शकत तुझ्यावर. पण ती म्हणाली प्रेमी नाही तर मित्र बनून सोबत राहू ना. पण ती म्हणाली प्रेमी नाही तर मित्र बनून सोबत राहू ना, प्रीतीचे नाही जमले तरी मैत्रीचे गीत गाऊ ना. म्हटलं ठीक आहे, तू कित्येक मैत्री निभवते पाहू ना. पण विचार नव्हता केला त्रास होईल मला तिच्या मैत्रीची. पण विचार नव्हता केला त्रास होईल मला तिच्या मैत्रीची. मित्र मित्र म्हणून सांगेन ती गोष्ट मला तिच्या रात्रीची. ती म्हणाली तुला माहीत आहे का काल रात्री काय झालं. ती म्हणाली तुला माहीत आहे का काल रात्री कॉलवर बोलताना काय झालं, कशा कशा प्रकारे कशा प्रकारे अर्ध्या रात्री आमच्या चर्चांना उधाण आलं. ती म्हणाली तुला माहीत आहे का काल रात्री कॉलवर बोलताना काय झालं, कशा प्रकारे अर्ध्या रात्री आमच्या चर्चांना उधाण आलं. मग मी विचार केला अशी कोणती चर्चा झाली असेल. मग मी विचार केला अशी कोणती चर्चा झाली असेल. तुम्ही जसा विचार करत आहे तसा तर नक्कीच नसेल. तुम्ही जसा विचार करत आहे तसा तर नक्कीच नसे नसेल. म्हटलं जाऊ दे आपण दुःखी होण्यापेक्षा, म्हटलं जाऊ दे आपण दुःखी होण्यापेक्षा तिलाच विचारायचा आपला दुखाना. मग ती म्हणाली दुसरं काही नाही, काल रात्री घेतला म्हणे मी त्यांच्या नावाचा उखाणा. त्यांच्या मग मग ती म्हणाली दुसरं काही नाही, काल रात्री घेतला म्हणे मी त्यांच्या नावाचा उखाणा. तिच्या तोंडातून ऐकायचं होतं उखाणा मला माझ्या नावाचा. तिच्या तोंडातून ऐकायचं होतं उखाणा मला माझ्या नावाचा. पण ती वेडी म्हणते काल रात्री उखाणा घेतला मी माझ्या रावांचा. पण ती वेडी म्हणते काल रात्री उखाणा घेतला मी माझ्या रावांचा. मग अशी होती गंमत आणि असा होता दुःख. अशी होती गंमत आणि असा होता दुःख. आता प्रेम म्हटलं की होते धाकधूक. आता प्रेम म्हटलं की होते धाकधूक.
रात्री सत्य चालीची आठवण झाली. शेवट आणि अण्णाचं डिस्कशन चालू आहे.
तर.